सध्या चालू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनु भाकर, स्वप्नील कुसाळे यांनी भारताला पदक मिळवून देण्यात कोणतीही कसर सोडली नाहीये. पण सध्या भारताला वेध लागले ते या वर्षीच्या सुवर्ण पदकाचे. त्यातच भारताची महिला कुस्तीपटू विनेश फोगाटने नुसतंच टोकियो ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेती ठरलेली युई सुसाकीला चितपट केलं आणि ऑक्साना लिवाच व युस्नेलिस गुजमन यांनाही तिने पराभव दाखवला आणि ती उतरणार होती ते फायनलमध्ये. भारतातील कुस्तीसाठी फायनलमध्ये जाणारी ती पहिली महिला ठरत असल्याने सगळीकडून तिच्यावर वर्षाव होत होता आणि सुवर्ण पदकाची आशा सगळ्यांच्याच मनात उभारली होती. मात्र काही वेळापूर्वीच विनेश ही तिच्या वजनामुळे ऑलिम्पिक मधून अंतिम फेरीतून बाद झाल्याची बातमी समोर आली आणि अक्षरशः विनेश सोबतच सगळ्या भारतीयांच्या आशेवर पाणी फेरले गेले. विनेशला सहभागी होता यावं यासाठी भारतानेही प्रयत्न केले नाहीत असं आहे का? तर नाही. तिला खेळता यावं यासाठी भारताने अपील सुद्धा केलंय. मात्र आता ऑलिम्पिकचे नियम याबद्दल काय सांगतात हे बघूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती स्वागत करते. पन्नास किलो वजनाच्या गटात विनेश मॅच खेळत होती, मात्र तिचं वजन दोन किलो जास्त होतं आणि यामुळेच तिने अनेक प्रयत्न करून ते कमी केलं. मात्र शेवटी शंभर ग्राम वजन जास्त भरल्याने तिला अपात्र घोषित केले आणि यामुळे जाणून घेऊया ऑलिम्पिकच्या नियमांबद्दल. तर आता कुस्तीसाठी प्रत्येक खेळाडू विशिष्ट अशा वजन गटात खेळत असतात आणि त्यासाठी त्यांना वजनासंबंधी काही नियम असतात. जसं की ज्या दिवशी ऑलिम्पिक मॅच असतात त्या दोन्ही दिवशी खेळाडूंचं वजन मॅच असणाऱ्या सकाळी केलं जातं आणि त्यावेळी मॅच साठी घातला जाणारा युनिफॉर्म आणि ऑलिम्पिक असोसिएशनने निवडलेलेच कपडे घालणं त्यांना कंपल्सरी असतं. आणि त्याबरोबरच खेळाडू ज्या वजनाच्या गटात खेळणार आहे त्याहून अगदी काही ग्राम सुद्धा वजन जास्त असलं तर चालत नाही. त्यानंतर खेळाडूंचं मेडिकल चेकअप करून ते खेळण्यासाठी पात्र आहेत की नाही हे देखील पाहिलं जातं. पण महत्वाची गोष्ट म्हणजे जर वजन जास्त भरत असेल तर तर त्याच वेळी त्या खेळाडूला अपात्र ठरवून सामन्यातून बाहेर काढण्यात येतं आणि असंच काहीसं झालंय विनेश सोबत, कारण तिला मॅचच्या दुसऱ्या दिवशी आपलं वजन मेंटेन करणं जमलं नाही. अगदी पहिली मॅच म्हणजे सहा ऑगस्ट पर्यंत विनेशचं वजन हे मापात होतं, मात्र अचानक दुसऱ्या दिवशी तिला वजन मॅनेज करणं जमलं नसल्याचं इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन कडून सांगितलं गेलंय. मात्र सहा ऑगस्टच्या मॅच नंतर जेव्हा विनेशचं वजन हे दोन किलो जास्त भरलं तेव्हा तिने सायकलिंग, स्किपिंग आणि जॉगिंग हे सगळे प्रकार केले होते. तरीही सकाळी जेव्हा तिचं वजन करण्यात आलं तेव्हा मात्र तिचं वजन शंभर ग्रॅम जास्त भरलं आणि तिच्या हातातोंडाशी आलेला घास काढून घेतल्यासारखं झालं, कारण तिला ऑलिम्पिक मधून अपात्र म्हणून बाहेर काढण्यात आलंय. आणि काल रात्रीपर्यंत गोल्ड मेडलचे स्वप्न बघणारी विनेश सोबतच भारतीय जनता सगळ्यांच्याच हाती निराशा आली आहे. कारण गोल्ड मेडल तर सोडा, पण ऑलिम्पिक नियमानुसार विनेशला कोणतंही मेडल मिळणार नाहीये. कारण ऑलिम्पिक असोसिएशनच्या नियमानुसार जर एखाद्या खेळाडूचं वजन जास्त भरलं तर खेळाडूला रिझल्टच्या लिस्टमध्ये सगळ्यात खालचं स्थान दिलं जातं आणि जर मॅच मेडल पर्यंत पोहोचली असेल तर सरळ डिस्क्वालिफाय केलं जातं. विनेश गोल्ड मेडलसाठी खेळणार होती कारण ही तिची अंतिम फेरी होती, मात्र त्यात ती अपात्र झाल्याने आता क्युबाची गुजमान ही अंतिम फेरीत खेळणार आहे. अर्थातच आता तिला गोल्ड मेडल जिंकण्याची संधी पुन्हा एकदा भेटणार आहे आणि विनेश मात्र अपात्र ठरल्याने तिला पुढच्या चोवीस तासात पॅरिसचं ऑलिम्पिक विलेज सोडावं लागतंय.
पण विनेश सोबत हे पहिल्यांदा घडतंय असंही नाही. दोन हजार सोळा मधल्या रिओ ऑलिम्पिक मध्ये सुद्धा विनेश खेळत असलेल्या अठ्ठेचाळीस किलो गटापेक्षा तिचं वजन चारशे ग्राम जास्त भरलेलं, पण नंतर तिने पुढच्या फेरीत ते कव्हर सुद्धा केलं होतं. मात्र सध्या तिला ते कव्हर करण्याची एकही संधी भेटली नाहीये, कारण विनेश सरळ खेळातून अपात्र ठरलेली आपल्याला पाहायला मिळते. पण त्यानंतर सुद्धा विनेशने आपलं वजन कमी करण्यासाठी जे काही प्रयत्न केले त्यामुळे ती डिहायड्रेट झाल्याने तिला ऍडमिट केल्याच्या बातम्याही येत आहेत. कुस्ती फेडरेशनने अपील करून सुद्धा ऑलिम्पिक नियमांमुळे विनेशला अपात्र झाल्याने पॅरिस मधलं ऑलिम्पिक हे विलेज सोडावं लागलंय. डोळ्यादेखत स्वप्नांचा ढासळणारा इमला विनेश आणि भारतीय जनता सध्या पाहत आहे. तुम्हाला काय वाटतं निव्वळ शंभर ग्रॅममुळे विनेशची संधी हुकली याबद्दल, हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.